आनंदी शिक्षण देऊया, भविष्यवेधी शिक्षण देऊया.
आमच्या संस्थेचे नूतन चेअरमन, वैद्यकीय क्षेत्रातील दीपस्तंभ आणि शिक्षण क्षेत्राला दिशादर्शक असे व्यक्तिमत्व माननीय श्रीयुत डॉक्टर मदन बोर्गीकर यांची दी फ्रेंड्स असोसिएशन जतच्या चेअरमनपदी व सर्व नूतन संचालकांची निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री पंडित कांबळे, मुख्याध्यापक, Jat High School and Junior College of Arts and Science, Jat, तालुका जत, जिल्हा सांगली. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, आजी माजी विद्यार्थी व पालक. माडग्याळ म्हटलं की आठवतं ते जत तालुक्याचे दुष्काळी स्वरूप आणि माडग्याळी शेळी मेंढीचा ब्रँड. जत तालुका हा तसा सांगली जिल्ह्यात विस्तारानं आणि भौगोलिकदृष्ट्या मोठा आहे. अशा या जत तालुक्याचे पूर्व, पश्चिम आणि दक्षिण, उत्तर असे सर्वच भाग दुष्काळी परिस्थितीला पिढ्यानपिढ्या तोंड देत आलेत. मात्र सध्या म्हैसाळ योजनेच्या माध्यमातून कृष्णामाईचे पाणी तालुक्याच्या काही भागात आल्यानं तालुक्यातील काही गावांचं स्वरूप पालटू लागलंय. विशेषतः पश्चिम भागातील गावांचे विकासाच्या दृष्टीनं परिवर्तन होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. मात्र पश्चिम भागाच्या उलट परिस्थिती जत तालुक्याच्या पूर्व भागात आहे. माडग्याळ हे जत तालुक्याच्या नकाशातील मध्यवर्ती ठिकाण, जणू जत तालुक्याच्या पूर्व भागाचे प्रवेशद्वारच. माडग्याळला भेट दिल्यानंतर जत तालुक्याच्या पूर्व भागातील दुष्काळाची चाहूल लागते आणि खऱ्या अर्थानं दुष्काळी जत तालुक्यातील पूर्व भागातील परिस्थितीचा प्रवास इथूनच सुरू होतो असं म्हटलं तर वावगे ठरणार नाही. सध्या माडग्याळ या जत तालुक्याच्या मध्यवर्ती असलेल्या गावात दुष्काळी परिस्थितीचं स्वरूप काही प्रमाणात कमी होत असल्याचं पाहावयास मिळत आहे. हळूहळू इथली परिस्थिती म्हैसाळच्या पाण्यामुळे बदलत असल्याचंही चित्र दिसून येत आहे. अशा या दुष्काळी जत तालुक्यातील माडग्याळ इथं काही वर्षांपूर्वी शिक्षणाचा दुष्काळच होता. मात्र दी फ्रेंड्स असोसिएशनच्या माध्यमातून शिक्षणाची गंगा काही वर्षापूर्वी माडग्याळ इथं आल्यानंतर जत तालुक्यातील इतर काही ठिकाणांप्रमाणेच माडग्याळ या ठिकाणीही शैक्षणिक क्रांती झाली. खरे तर जिथं पोट भरण्याची भ्रांती त्या ठिकाणी शिकायचं म्हटलं तर कठीण परिस्थितीत असणाऱ्या काळात दी फ्रेंड्स असोसिएशनच्या माध्यमातून शिक्षणाची सोय झाली आणि इथल्या काही पिढ्या शिकल्या, सवरल्या व विकासाच्या मार्गावर मार्गस्थ झाल्या.
जत तालुका हा तसा बहुतांशी द्विभाषिक आहे. या ठिकाणाहून अवघ्या काही मिनिटांच्या तासांच्या अंतरावर कर्नाटक राज्य आहे. तालुक्यातील बहुतांशी गावे ही कर्नाटक राज्यात असल्यासारखीच परिस्थिती आहे. त्यामुळे द्विभाषिक असणाऱ्या गावांमध्ये शिक्षणाची सोय निर्माण करण्याचं आवाहन एक वर्षापूर्वी दी फ्रेंड्स असोसिएशन जतनं स्वीकारले आणि हे पूर्णत्वास नेले. कसं नेलं हे माडग्याळ येथील शैक्षणिक विकासातून दिसून येते. माडग्याळ गाव ही द्विभाषिक आहे. या ठिकाणी शेती मोठ्या प्रमाणात व शिक्षणाचे महत्त्व कमी असल्यानं पूर्वी मुलांचे दुसरी तिसरीपर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांचा वापर शेतीतील कामांसाठी व्हायचा. परिणामी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या अत्यंत तुटपुंजी असायची. त्यामुळे असोसिएशन जतनं माडग्याळ या ठिकाणी शिक्षणाची सोय निर्माण केल्यानंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना कन्नड आणि मराठी अशा दोन्ही भाषांमधून द्विभाषिक शिक्षण मिळू लागल्यानं माडग्याळ व परिसराच्या विकासात दी फ्रेंड्स असोसिएशन जतचा मोलाचा वाटा आहे असं म्हणावं लागेल. संस्थेच्या आजी माजी पदाधिकाऱ्यांनी माडग्याळ इथं दी फ्रेंड्स असोसिएशन जतच्या माध्यमातून जतच्या पूर्व भागातील शिक्षणाचं प्रवेशद्वार खोलल्यानंतर या ठिकाणी आदर्श असे विद्यार्थी घडले आणि इथली शिक्षण व्यवस्था सक्षम झाली. यामध्ये संस्थेचे सर्व आजी माजी पदाधिकारी यांचा माडग्याळच्या शैक्षणिक क्रांतीत मोलाचा वाटा आहेच. मात्र त्याबरोबरच मुख्याध्यापक माननीय श्री हिरगोंड सर यांनी माडग्याळ इथं बजावलेली सेवा ही अत्यंत मोलाची ठरलेली आहे. सुमारे पस्तीस वर्षात त्यांनी दी फ्रेंड्स असोसिएशन या शिक्षण संस्थेत काम केलंय. त्यापैकी अठ्ठावीस वर्ष त्यांनी माडग्याळ या ठिकाणी आपली सेवा बजावली आहे. त्यामुळे त्यांनी दिलेले योगदान हे माडग्याळच्या शैक्षणिक क्रांतीत महत्त्वाचं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या सर्व पार्श्वभूमीवर उदयवार्ता न्यूजचे सहसंपादक जतचे माननीय श्री अतुल कुलकर्णी यांनी मुख्याध्यापक माननीय श्री हिरगोंड सर यांच्याशी संवाद साधून जाणून घेतलेली माहिती पाहूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार, उदय वार्तामध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण अ, जत तालुक्यातील अ, आ- माडग्याळ या ठिकाणी आपण दी फ्रेंड्स असोसिएशनच्या अ, शाखेमध्ये आपण आज आलेलो आहोत. माडग्याळ हे गाव म्हणलं की एक जत तालुक्यातील मध्यवर्ती म्हणून ठिकाण ओळखलं जातं. या अ, भागातील अनेक समस्या, शैक्षणिक समस्या या सर्वांच्यामध्ये अ, या अ, शिक्षकांनी कसं मोलाचं मार्गदर्शन करून ही शाळा घडवली, या शाळेसंदर्भात पूर्ण इतिहास व पुढील वाटचाली काय काय असतील या संदर्भात आपण आज या शाखेचे अ, मुख्याध्यापक माननीय श्री हिरगोंड यांच्याशी मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, सर मला एक सांगा, अ, हे माडग्याळची आपली ही शाखा, दी फ्रेंड्स असोसिएशन माडग्याळची ही शाखा कधी निर्माण झाली, कशी स्थापना झाली, को कसे परिश्रम घेण्यात आले, याबद्दल थोडीशी आम्हाला माहिती मिळेल का?
नमस्कार. हां, नमस्कार. मी श्री हिरगोंड एस आय, मुख्याध्यापक, New English School and Junior College of Arts and Science. The Friends Association जतच्या या शाखेमध्ये मी पहिल्यांदा आपलं स्वागत करीत आहे. बारा जून एकोणीसशे अडुसष्टला आपल्या या न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ या शाळेची स्थापना झाली. तर या सत्तावन्न वर्षाचा जो इतिहास आहे तसा अतिशय मोठा आहे. या सत्तावन्न वर्षामध्ये संस्थेने वेगवेगळ्या पद्धतीनं मुख्यतः लक्ष देऊन भौतिक सुविधा निर्माण करून या शाळेचा जो विकास आहे तर तो विकास करण्याचा आटोकाट असा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा, तर मला सांगा सर, अ, हे इतर शाळेंच्या अ, बाबतीत अ, गोष्ट निराळी, पण माडग्याळची ही जी शाखा आहे ही शाखा अतिशय म्हणजे अ, महाराष्ट्र सीमेच्या अगदी बाउंड्रीवर असल्यामुळं द्विभाषिकांचीही संख्या या ठिकाणी जास्त आहे. असं असताना अ, ही शाखा निर्माण करण्यापासून आणि आत्तापर्यंत ह्या अ, मुलांना त्याची शिक्षणाची गोडी लागण्यापर्यंत अ, शाखेच्या संदर्भातली आम्हाला माहिती व या शिक्षकांचे कसं कसं काय केलं या संदर्भात माहिती जराशी मिळाली. बरोबर.
खरं म्हणजे जेव्हा शाळेची स्थापना झाली तर स्थापना झाल्यानंतरच द्विभाषिक शाळा म्हणून आम्हाला मान्यता मिळाली. तर या शाळेमध्ये मुख्यतः आत्ता सध्या अकराशे प्लस विद्यार्थी शाळा शिकत आहेत. तर या अकराशे प्लस विद्यार्थ्यामध्ये मराठी आणि कानडी या दोन प्रमुख भाषेमध्ये त्या ठिकाणी शिकवलं जाते. त्याच पद्धतीने सेमी इंग्रजीसुद्धा आमच्या शाखेमध्ये आहे. तर कन्नड आणि मराठी या दोन्ही भाषा ज्या आहेत तर त्या भाषा बोलणारेच मुख्यतः शिक्षक आपल्या ह्या शाखेमध्ये संस्थेने नेमणूक केल्यामुळे इथं वेगवेगळ्या पद्धतीनं ज्या म्हणजे भाषेची जी समस्या निर्माण होते तर ती समस्या निर्माण होऊ नये म्हणूनच मुख्यतः संस्थेने द्विभाषिक शिक्षक शिक्षकांची नेमणूक या ठिकाणी केली. माझ्या शाळेमध्ये मॅक्झिमम जे जो स्टाफ आहे तर तो स्टाफ मुख्यतः कन्नड आणि मराठी अशा दोन्ही भाषा जाणणारीच मुख्यतः स्टाफ असल्यामुळं आणि त्यात मुख्यतः एक माडग्याळ हे गाव तसं म्हणजे दुष्काळी गाव आहे. माडग्याळमध्ये पाण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं नेहमी संघर्ष करावा लागतो. तर अशा संघर्षमय त्यानंतर इथं असणारे जे पाल्य आहेत, विद्यार्थी जे आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, त्यांचे जे पालक आहेत मुख्यतः शेतकरी कुटुंबामधील आहेत आणि शेतकरी कुटुंबामधील विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये येऊन शिकत असताना ज्या अडचणी येत होत्या तर त्या सर्व अडचणीवर मात करण्यासाठी आपल्या संस्थेने अतिशय मोठ्या म्हणजे प्रमाणामध्ये सहकार्य केलेले आहेत. म्हणून या शाखेचा जो विकास आहे तर तो अतिशय चांगल्या पद्धतीने झालेला असं मला वाटतं.
मला सांगा सर, माडग्याळ हे दुष्काळी गाव असलं तरी ह्या पूर्वीची परिस्थिती या माडग्याळ गावची अशी होती की येथील अ, पालकवर्ग हा मुलाला साधारण चौथीपर्यंत कसं तरी रडत पडत शिकवायचा व पाणी नसल्यामुळे किंवा काय शेतीच्या कामामुळं, पशुपालनामुळं लहान मुलाला त्या अ, शेतीच्या क्षेत्रामध्ये आपल्याला ओढून घ्यायचा, परिणामी मुलाच्या शिक्षणावर परिणाम व्हायचा. असं करत असताना तुम्ही ह्या पालक वर्गाला कशा पद्धतीनं मोटिवेशन केलं की शिक्षण ही काळाची गरज आहे आणि ती कसे तुम्ही स्किल वापरले, कसं मोटिवेशन केलं, या संदर्भात थोडीशी माहिती.
शाळेची स्थापना झाल्यानंतर काही वर्षे म्हणजे विद्यार्थी हे फार झालं तर त्यात मुली तर सातवी आठवीपर्यंत शिकत होत्या, पण त्यानंतर शिक आपल्या दी फ्रेंड्स असोसिएशन या संस्थेने इथं शाळेची स्थापना करून मुख्यतः शिक्षणाबद्दलची जी जागरूकता आहे तर माडग्याळ आणि परिसरामध्ये लोकांच्यामध्ये निर्माण केली. शाळेबद्दलचा जो विश्वास आहे तर तो निर्माण केला आणि त्यामुळे शिक्षणाची जी ओढ आहे तर ती पालकांच्यामध्ये विद्यार्थ्यांच्यामध्ये निर्माण झाली आणि त्यामुळे अगदी गरीब कुटुंबामधील विद्यार्थी असले, शेतकरी कुटुंबामधील विद्यार्थी जरी असले, शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे लक्षात आल्यानंतर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना म्हणजे शाळेला पाठवण्याचं जे काम आहे तर ते पालकांनी केले. पालकांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले आणि म्हणूनच मुख्यतः शाळेचा विकास झाला. आता अलीकडच्या काळामध्ये मुख्यतः शिक्षणाचं महत्त्व प्रत्येकानं समजलेलं आहे आणि त्यामुळे शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही हे जेव्हा लक्षात आलं तर तेव्हा आपल्या शाळेमधील ज्या मुली आहेत अगदी नुसता बारावी नव्हे तर पुढं उच्च शिक्षणासाठी सुद्धा जात आहेत. आणि त्याचप्रमाणे माझ्या शाळेमध्ये पाचवी ते बारावीपर्यंतचे वर्ग असल्यामुळे त्यात मुख्यतः कन्नड, मराठी आणि सेमी इंग्रजी आणि त्याच पद्धतीनं ज्युनियर कॉलेज जो आहे तर तो मुख्यतः साय म्हणजे विज्ञान विभाग आणि कला विभाग म्हणजे सायन्स आणि आर्ट्स या दोन्ही शाखा संस्थेने इथं काढल्यामुळे शैक्षणिक जागृती जी झाली तर ती अतिशय चांगल्या पद्धतीनं झाली आणि म्हणूनच पालक आपल्या पाल्यांना आपल्या शाळेकडे पाठवित आहेत.
मला एक सांगा सर, आपलं आपली सेवा या संस्थेमध्ये साधारण पस्तीस वर्षाची आहे असं मला अ, माहिती आहे. तर पस्तीस वर्षापैकी तुम्ही अठ्ठावीस वर्ष या माडग्याळसारख्या ग्रामीण भागामध्ये आपण अविरत कार्यरत आहात. मला सांगा, आपल्या या प्रदीर्घ सेवेमध्ये आपल्याकडून अशी किती गुणवंत विद्यार्थी घडलेले आहेत, एक अ, थोडीशी आम्हाला यामधील सारांश भूमिका कळेल का?
जेव्हा मी एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदला न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळ या ठिकाणी हजर झालो, हजर झाल्यानंतर त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. ह्या पस्तीस वर्षाच्या सेवेमधील अठ्ठावीस वर्षे माझी सेवा त्या न्यू इंग्लिश स्कूल माडग्याळमध्ये झाली. या अठ्ठावीस वर्षामध्ये इथं असणारे जे पालक आहेत तर त्या पालकांनी अतिशय मला चांगल्या पद्धतीनं सहकार्य केले आणि त्याच पद्धतीनं आत्ता असणारे जे पाचवी ते बारावीपर्यंतचे जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत तर त्यामधील त्यांचे जे पालक जे आहेत तर ते बहुतांशी माझे विद्यार्थी असल्यामुळे आणि मुख्यतः इथं वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे विद्यार्थ्यांची तयारी जी आहे तर ती करावी लागते. आता या एकूण सत्तावन्न वर्षाच्या इतिहासामध्ये अनेक गुणवंत विद्यार्थी माझ्या शाळेने म्हणजे आपल्या ह्या गावाला दिलेले आहेत. बरेच लोक डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झालेले आहेत, काही अधिकारी झालेले आहेत. त्यांची नावं नावाची यादी जर पाहिली तर ती अतिशय मोठी. आणि English school and junior college of arts and science माडग्याळच्या आजवरच्या प्रगतीमध्ये सन्माननीय बी एल कोरे साहेब आणि त्यांचे कुटुंबीय, सन्माननीय के एन माळे साहेब आणि त्यांचे कुटुंबीय, सन्माननीय बी एस सावंत साहेब आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय, आदरणीय भीमराव करगणीकर आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, आदरणीय मारुती कोरे साहेब आणि त्यांचे सर्व कुटुंबीय, संस्थेच्या संस्थेसाठी जागा दिलेले आदरणीय मुळीकाणा आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबीय, त्याच पद्धतीने शाळेच्या स्थापनेपासून आजवरचे सर्व ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच आणि त्यांचे सर्व सदस्य, माडग्याळमधील सर्व नागरिक आणि पालक बंधू भगिनी, त्याच पद्धतीने माडग्याळ परिसरामधील सर्व पालक बंधू भगिनी या सर्वांनी शाळेच्या प्रगतीला हातभार लावले आणि म्हणूनच शाळेचा एवढा विकास झाला. धन्यवाद. नमस्कार.
या शिक्षणासाठी घेऊ पुस्तक अन पाटी, या शिक्षणासाठी घेऊ पुस्तक अन पाटी, गम भनही गिरवूया वाट धरूया शाळेची, गम भनही गिरवूया वाट धरूया शाळेची.
दी फ्रेंड्स असोसिएशनच्या चेअरमनपदी वैद्यकीय क्षेत्रातील आदरणीय व्यक्तिमत्व व शिक्षण क्षेत्राला नवसंजीवनी देणारे मार्गदर्शक माननीय श्रीयुत डॉक्टर मदन बोर्गीकर यांची निवड झाल्याबद्दल तसेच सर्व नूतन संचालकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन व भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. शुभेच्छुक सौ शोभा कंसे, मुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आजी माजी विद्यार्थी, पालक. दी फ्रेंड्स असोसिएशन जतचे डॉक्टर सुरेश सिद्धप्पा बिज्जर्गी, शिशुविहार जत आणि श्रीमती गिरेव्वाबाई बाबूराव ऐनापुरे बाल विद्या मंदिर जत.